आणि बातमी छत्रपती संभाजीनगर मधून आहे. फलकांचा अहवाल महापालिकेला आलाच नाहीये. अहवाल सादर करण्याची मुदत संपली आहे. महापालिका आता तातडीची बैठक घेणार असल्याची माहिती मिळतेय. तर छत्रपती संभाजीनगर मधल्या फलक मालकांचा महानगरपालिकेच्या नोटीशीकडे Kanadola असल्याचं समजण्यात येत आहे. मुंबईतील घाटकोपर भागात महाकाय होर्डिंग्ज कोसळून मोठी दुर्घटना घडली होती. त्यानंतर छत्रपती संभाजी महापालिकेने देखील काही एजन्सीजना Notice बजावून आठ दिवसात स्ट्रक्चरल ऑडिटचा अहवाल सादर करा अशी Notice बजावली होती. मात्र अद्याप एकाही एजन्सीने हा अहवाल सादर केलेला नाहीये. विशेष म्हणजे गेल्या आठवड्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शहरात आले असता त्यांनीही अनधिकृत होर्डिंग्ज शोधून त्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर देखील मनपाने कुठलीही कारवाई केलेली नाहीये.